हाय Friends, आज आम्ही निघालो आहोत बाईक ट्रिपने माचाळ ट्रेकसाठी. जर तुम्हाला पण जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही हा व्लॉग नक्की पहा आणि खूप एन्जॉय करा. सर्वात पहिल्यांदा आम्ही गाडीची टाकी फुल केली आणि निसर्गरम्य वातावरणात खूप मज्जा मस्ती करत आम्ही माचाळ ट्रेकला सुरुवात केली. ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झाला होता, पण आमच्यामध्ये आल्या खूप साऱ्या म्हशी. त्यातून रस्ता काढत काजळी नदीवरील चांदेराई पूल पार करत निसर्गाचा आनंद घेत ट्रेक कंटिन्यू केला. आणि आम्ही जाऊन पोचलो माचाळच्या पायथ्याशी असलेल्या डाफळे गावात. आणि मित्रांनो, पोचल्यानंतरचा तुम्ही आमचा आनंद पाहूच शकता. नंतर पुढे आम्ही आमचा ट्रेक कंटिन्यू केला, कारण आम्ही फक्त बेस लोकेशनला पोचलो होतो. पुढे जाऊन रस्ता फारच खराब होता, गाड्यावरती चढतच नव्हता आणि अशातच आमच्या एका मित्राची गाडी बंद पडली. बाईक साईडला लावून थोडेजण चालत येत होते आणि थोडेजण बाईकवरून असे आम्ही निघालो. आणि थोड्या अंतरावर जाऊन आम्ही आमच्या मित्रांना ट्रिपल सीट घेऊन ॲडजस्टमेंट केली आणि पुढे गेलो. मित्रांनो, तुम्ही वातावरणातील बदल बघूच शकता. पावसाचे ढग आलेत आणि सगळीकडे मंद मंद असं धुकं पसरलं. थंड वारा आणि सुंदर वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही निघालो आहोत माचाळ ट्रेकला.
महादेव.
इतक्यात आम्हाला कुठून तरी पाण्याचा आवाज येत होता. त्याचा शोध घेत आम्ही थोडं पुढे गेलो आणि आम्हाला स्वच्छ सुंदर पाण्याचा झरा सापडला. त्यात आम्ही आमच्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे सगळ्या भरून घेतल्या. आणि विशेष टिप्पणी म्हणजे डोंगराळ भाग असल्यामुळे, पावसाचं वातावरण असल्यामुळे इथे जळू असण्याची खूप शक्यता असते. ते अंगाला चिकटतात आणि रक्त तुम्ही बघूच शकता आमच्या एका मित्राच्या पायाला कसे चिकटले आहेत.
पेतात.
त्यामुळे तुम्ही इकडे येताना प्रिकॉशन घ्या आणि पूर्ण अंगभर कपडे घालून या. ठीक आहे, इथे आमची विश्रांती संपली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची गाणी म्हणत म्हणत आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनला निघालो.
दमक दमक धुसा बोले,
दमक दमक दुसरा बोले,
जनक जनक झंझा बजे,
जनक जनक झंझा बजे,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर की चली रे शिवा चली रे सेना,
शूर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
की चली रे सेना चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
मिलाती चली रे सेना चली रे सेना.
तुम्ही बघूच शकता सुरुवातीला वातावरण कसं होतं आणि आता वातावरणात कसा बदल झालाय. सगळीकडे धुकं पसरलंय आणि निसर्गरम्य वातावरण झालंय. याच वातावरणाचा आस्वाद घेत आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनला पोचलो आहोत. आणि तुम्ही बघूच शकता किती रहस्यमयी गुफा वाटत आहे ही, जी मुचकुंदी ऋषींची आहे. इथे खूप काळोख आहे, खूप सारी वटवाघळं पण आहेत, मूर्त्या आहेत. चला तर तुम्ही पण आमच्यासोबत पहा.
वेगळ्या आहेत आतमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया मामा की जय.
उंदीर मामा की जय. उंदीर मामा आलेला आहे.
कुठे आहे?
तो काय कोणत्या मरायचा कळायचा पण झाड
इथेच कुठेतरी आहे. हा हे बघा, हे बघा, दिसला. इकडनं इकडे या. इकडे या.
हा हा हा
इथे पण काहीतरी असणार कुठेतरी.
कुठे नाही
तो बघ, आत जाऊ नको, इकडनं ये.
इकडून इकडून या साईडून ये. जाणार नाही असं तुझ्या. इकडून ये.
चला तर तुम्हाला दाखवतो गुहेच्या पाठीमागे किती सुंदर दृश्य लपलेले आहे. आणि अशा प्रकारे आमचा Monsoon Machal trek पूर्ण झाला. निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही पुन्हा घरी निघालो. जर तुम्हाला आमचे असेच ट्रेकचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.